व्हायला घाल.
त्याच्यात माहिती घेतली.
हा, पूर्ण आणि तुमच्या मालाचे पैसे आम्ही तुम्हाला. आता फक्त तुम्ही मला नंबर देऊ शकताय. बोला नंबर.
9579.
9579, 79, हा, 49.
95794646, तो नाही नंबर.
4646. नाव सांगा.
नंबर चुकीचा येतो.
बोला बोला बोला.
9579466994.
95.
79.
79.
69 46.
46.
69.
69.
94.
94. नाव सांगा.
गुरुनाथ फरडे.
हा.
गुरुनाथ फरडे.
गुरुनाथ फरडे ना?
फरडे.
अच्छा, तर गुरुनाथ भाऊ, इथं ताई लेडीजला पण आहे हा. तुम्ही महिला बचत गट जर असाल ना, तुम्हाला फक्त संस्थेचे सभासद बनवायचे, तुम्हाला 400-500 रुपये बसल्या बसल्या कमिशन आहे डायरेक्ट डायरेक्ट.
नाही, समाजाचा अर्थ म्हणून मी नाव नोंदवलं.
हो, सभा ऍक्च्युली काय होतं माहितीये का दादा, 100 प्रत्येकाला धंदा करायचा आहे ना, बरोबर का नाही? 100 लोकांनी जर वेगळे वेगळे 100 धंदे चालले ना तर चालणारच नाही. पण 100 लोकांनी एकत्र येऊन जर एक धंदा चालवला ना तर चालणार 100. आणि हे ऑलरेडी तिकडे विदर्भात काम चालू झालंय, आपल्याकडे आता आम्ही घेऊन आलो. व्हिजिटिंग कार्ड दिलं ना दादा तुम्हाला?
माझ्याकडे.